नमस्कार, Raj सेवन न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी धुळे शहर यांच्या वतीने शहरातील सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात प्रदेश सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी इर्शादभाई जहागीरदार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी धुळे शहराध्यक्ष श्री कैलासभाऊ चौधरी, धुळे शहर कार्याध्यक्ष रवींद्र आघाव, साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष श्री एन पी वाणी सर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी अखिल भारतीय ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष दादासो भदाने साहेब, फेसकॉमचे माननीय अध्यक्ष माटी चौधरी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी धुळे शहर कार्याध्यक्ष शशीदादा खैरनार, सरचिटणीस संजयदादा जगताप, पक्षप्रवक्ते सुरेश अहिरे, सामाजिक न्याय विभागाचे शहर अध्यक्ष राहुल कोळ, सामाजिक न्याय विभागाचे शहर सचिव उमेश महाले, राष्ट्रवादी रिपीट राष्ट्रवादी युवक प्रदेश सचिव निखिल मनीष चौधरी, किशोरभाऊ चौधरी, दीपक भाऊ चौधरी, सामाजिक न्याय विभागाचे तालुका अध्यक्ष भूषण ब्राह्मणे, शहर उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चितोडकर, संजय अहिरे आणि परिसरातील बहुसंख्य ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.